स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
भक्ताच्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य लाभावे यासाठी आई अंबा माता सौभाग्य अलंकार घेऊन उभी आहे. दीपमालेने भक्तांचे आयुष्य उजळून निघू दे. म्हाळुंगे हे औषधी फळ असल्यामुळे भक्तांचे आरोग्य निरोगी राहू दे. भक्तांना शक्ती मिळावी यासाठी शंख, चक्र, गदा धारण केले आहे. अलंकाराच्या चकाकीप्रमाणे भक्तांच्या कामना पूर्ण होवोत असा आशीर्वाद अंबाबाई देत आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.